मिरज महापालिकेत जन्म-मृत्यू दाखल्यासाठी नागरिकांची पायपीट. मिरज महापालिकेत जन्म-मृत्यू दाखल्यासाठी नागरिकांची पायपीट करण्याची वेळ आली आहे. दोन दोन महिने अर्ज करून सुद्धा दाखले न मिळाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. मिरज महानगरपालिकेत जन्म-मृत्यू विभागाच्या बाहेर मोठी गर्दी झाली आहे. महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी दखल घेत नाहीत, तर हा फॉर्म खाली द्या, हा फॉर्म वर द्या असे करत असल्याने वृद्ध नागरिकांना त्रास होत असल्याने आज नागरिक संतप्त झाले आहेत. याकडे आयुक्तांनी लक्ष देण्याची मागणी केली आहे, अन्यथा आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे.
मिरजेच नागरिक आहे. मी या ठिकाणी जन्म दाखल्यासाठी पंचवीस आठला अर्ज दिलेला आहे. त्याची छाननी होऊन मला त्याचा निकाल मिळाला तेरा दहाला. तेरा दहाला दंड भरायची त्यांनी ऑर्डर केली. तेरा दहाला दंड भरून या ठिकाणी मी आजही मला जन्म दाखला मिळालेला नाही. या जन्म दाखला मिळण्यासाठी फॉर्माची सुद्धा परिस्थिती अशी आहे की खालच्या ऑफिसमध्ये फॉर्म भरायचं त्यांनी वरती पाठवतात, वरचे म्हणतात आमच्याकडे नाही, का फॉर्म खाली यायला जावा. हे तीन मजल्यावरती वृद्ध नागरिकांनी काय करायचं? हे हे त्रास जे आहे त्याला काहीतरी मग आयुक्तांनी विचार करायला पाहिजे आणि ह्यांची व्यवस्था करायला पाहिजे. हे ह्याच्या आधीची जी टीम होती या ठिकाणचे सर्व अधिकाऱ्यांनी त्यांनी बदल्या केल्या, नवीन अधिकारी या ठिकाणी नेमलेले आहेत, मग ते अधिकारी या ठिकाणी हजर नसतात. कॅम्प्युटरवरती प्रिंट काढणारी व्यक्ती नाही, कॅम्प्युटरवरती तपासणारी व्यक्ती नाही, अर्ज शोधून त्याचा निकाल देण्यासाठी या ठिकाणी कुठला स्टाफ नाही. फक्त दोन माणसं, दोन लेडीजवरती हे सगळं ऑफिस चालू आहे. एक शिपाई आहे आणि एक काउंटरवरती आहे. या ठिकाणी आयुक्तांनी ताबडतोब यांची व्यवस्था करावी आणि संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ते दंडात्मक कारवाई करावी. या ठिकाणी आधीमध्ये दाखले दिले जातात आणि जे रेग्युलर या ठिकाणी येतात भांडण, त्या यामध्ये पब्लिकमध्ये भांडण व्हायला लागले, म्हणजे पब्लिक एकमेकाशी भांडत आहेत की आपलं काम होत नाही. त्याच्या आधी तयार दाखले देण्यासाठी त्यांनी लेखा विभागमध्ये त्यांनी व्यवस्था केलेली होती, आज ती व्यवस्था त्यांच्याकडनं काढून घेतलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांचा फार हाल होत आहे. जवळजवळ अकरा वाजल्यापासून दोन तीन वाजेपर्यंत इथं नंबरमध्ये थांबावं लागतंय. या ठिकाणी महिला आपले लहान मुलं वगैरे घेऊन आलेले असतात, महिलांना सुद्धा याचा त्रास होत आहे. ताबडतोब याची कारवाई आयुक्तांनी करावी.